श्री गणेशाय नमः अवधूत चिंतन श्री दत्त श्री स्वामी समर्थ प्रिय स्वामी भक्तांनो आज प्राचीन काळातली एक नागपंचमीची कथा ऐकत आहोत ती लक्षपूर्वक ऐका त्यामुळे तुम्हाला अधिक पुण्याचा आशीर्वाद प्राप्त होय प्राचीन काळात एका व्यापाराला सात मुले होती सातही मुलांची लग्न झालेली होती त्या व्यापाऱ्याच्या सहा सुनांना भाऊ होते पण सातव्या सुनेला मात्र कुणी भाऊ नव्हता त्याची ती लहान सून खूप हुशार आणि चरित्रवान होती एके दिवशी घरातल्या मोठ्या सुनेने घर सावरण्यासाठी विशिष्ट मातीची मागणी केली ती माती घेण्यासाठी सर्व सुना एकत्र फावडं खुरप घेऊन निघाल्या माती खोदण्यासाठी जंगल्यात गेल्या तेवढ्यात तिकडून एक नाग त्यांना जाताना दिसला मोठ्या सुनेनं लगेचच त्याला मारण्यासाठी खुरपे उचलले तेवढ्यात लहान सुनेने तिला अडवले त्या मुक प्राण्याला मारू नका तो निष्पाप आहे असं तिने सांगितलं हे ऐकून मोठे सून रागानं तिथून बाजूला झाली आणि तो नाग दुसरेकडे जाऊन बसला तेव्हा एका लहान सुनेनं नागाला जाऊन सांगितले तुम्ही इथेच थांबा मी थोड्याच वेळात परत येते इथून कुठेही जाऊ नका असे म्हणून सर्व माती घेऊन त्या सर्वजणी घरी गेल्या कामात अडकल्याने लहान सून पूर्णपणे विसरली की तिने नागाला थांबायला सांगितले आहे तिला ही गोष्ट दुसऱ्या दिवशी आठवली आणि ती तात्काळ त्या स्थानावरती पोहोचली तिथे तिने नागाला थांबायला सांगितले होते नागदेव तिथेच बसलेले होते नागाने रागाने तिला डसण्याचा प्रयत्न केला ते बघून ती प्रणाम करून म्हणाली बंधुराया मला माफ करा तेव्हा तो नाग तिला म्हणाला की तू मला बंधू म्हटले आहेस म्हणून मी तुला सोडून देतो अन्यथा खोटं बोलल्यामुळे मी तुला डसलो असतो तेव्हा तिने नागाची मनापासून क्षमा मागितली तू बंधू म्हटल्यामुळे तू आजपासून माझी बहीण आणि मी तुझा भाऊ माग तुला काय हवे आहे असे नाग तिला म्हणाला तेव्हा ती देखील आनंदानं हात जोडून म्हणाली माझा देखील कुणी भाऊ नव्हता तुम्ही माझे बंधू झालात याचा मला फार आनंद झाला काही दिवसानंतर तो नाग मनुष्य रूपात तिच्या घरी गेला माझ्या बहिणीला न्यायला आलोय असं त्याने तिच्या घरच्यांना सांगितलं त्यावेळी घरचे मात्र नकार देतात हिला कुणीही भाऊ नाही असं सांगतात पण तो दूरच्या ना नात्यातला भाऊ असल्याचा विश्वास तिच्या घरच्यांना देतो त्यानंतर तिला तो आपल्या घरी घेऊन निघतो वाटेत तिला तो सांगतो की मी तोच नाग आहे ज्याला तू भाऊ मानले आहेस त्यामुळे घाबरू नकोस वाटेल जिथे अडचण येईल तिथे माझे शेपूट पकड त्याप्रमाणे तिनं केलं आणि ती त्याच्या घरी पोहोचली तिथलं धन ऐश्वर बघून ती आश्चर्यचकित झाली तिथे ती आनंदात राहू लागली एक दिवस त्या नागाच्या आईनं तिला सांगितले की मी एका कामाने बाहेर जात आहे तू आपल्या भावांना गार दूध देशील तिला हे लक्षात नाही राहिलं आणि तिने गरम दूध पाजलं त्यामुळे त्या, त्या नागांचे तोंड पोळले त्यामुळे नागांची आई फार रागावली पण नागाच्या समजावण्यानं ती शांत झाली तेव्हा नाग म्हणाला की बहिणीला आता तिच्या घरी पोहोचवून द्यायला पाहिजे त्यावेळी नागबंधू व त्यांच्या वडिलांची तिला भरपूर सोने चांदी हिरे मानके कपडे देऊन तिला तिच्या घरी पोहचवले तिची इतकी धनसंपत्ती बघून मोठ्या सुनेला राग आला चा श्रीमंत आहे तुला त्याच्याकडून अजून धन आणायला हवं मोठ्या सुनेनं हे बोलणं ऐकून त्या नागानं सर्व सोन्याच्या वस्तू आणून दिल्या त्या मोठ्या सुनेने झाडू सुद्धा सोन्याचा मागितला तर तोही आणून दिला एकदा लहान सुनेला नागान एक सुंदर हिरे मानकांचा हार दिला ज्याची कीर्ती तिथल्या राणीपर्यंत पोहोचली तिने राजाला सांगितलं की मला तो हार हवा आहे राजाला फरमान सोडलं की त्या धनिकाच्या सुनेचा तो अद्भुत हार आणून द्या धनिकानेही घाबरून सुनेकडून तो हार मागून घेतला त्या सुनेला त्यामुळे फार दुःख झालं तिने नागाला प्रार्थना केली की राणीने माझा हार हिसकावून घेतला आहे तुम्ही असं काहीतरी करा की जोपर्यंत हार राणीच्या गळ्यात असेल तोपर्यंत तो नाग बनेल आणि जेव्हा तो परत माझ्याकडे येईल तेव्हा परत हिरे माणिकांचा हार होईल नागाने तसच केले तो हार राणीनं गळ्यात घातल्यावर त्याचा नाग झाला आणि राणी जोरजोराने ओरडून किंचाळून रडू लागली ते बघून राजानं त्या सुनेला ताबडतोब बोलावून घेतले धनिक सुनेला घेऊन राजा दरबारामध्ये हजर झाला राजाने तिला विचारले की तू काय जादू केली आहेस खरं सांग नाही तर तुला शिक्षा करेल तेव्हा सून म्हणाली महाराज माफ करा पण हा हारच असा आहे की माझ्या गळ्यात हिरे मानकांचा असतो आणि इतरांच्या गळ्यात नाग बनतो राजानं हे ऐकून तो हार सुनेला देत म्हटलं आता घालून दाखव तिने तो हार घालताच तो हिरे मानकांचा झाला हे बघून राजाला तिच्या बोलण्यावर विश्वास बसला खूप आनंदित होऊन त्याने तिला अधिक मुद्रा दिल्या सून घरी परत आली हे सर्व धन बघून मोठ्या सुनेला ईर्ष्या झाली तिने मग लहान सुनेच्या पतीला सांगितलं की तुझी पत्नी कुठून तरी धन आणत आहे ती कुठून हे सर्व धन आणते हे तिला विचार त्याप्रमाणे तिच्या पतीने तिला विचारले हे धन तू कुठून आणत आहेस तेव्हा तिने परत नागदेवताचे स्मरण केले त्यावेळी नाग तिथे त्या प्रगट झाले आणि त्यांनी सांगितले की माझ्या या बहिणीवर जर कोणी संशय घेतला तर मी त्याला दंश करेन ही माझी बहीण आहे हे ऐकून लहान सुनेचा पती आनंदित झाला त्याने नाग देवतेचा यथा योग्य सत्कार केला आणि त्याच दिवशी नागपंचमी साजरी केली जाते जेव्हा स्त्रिया नागाला आपला भाऊ मानून त्याची पूजा करतात फार पूर्वीच्या काळाची गोष्ट आहे एक आठ पाठ नगर होतं तिथे एक शेतकरी राहत होता त्याच्या शेतात एक नागाचं वारूळ होतं त्यावेळी श्रावण मास चालू होता आणि दिवस नागपंचमीचा होता शेतकरी नेहमीप्रमाणे आपला नांगर घेऊन शेतात आला आपला शेत नांगरायला सुरुवात केली नागाची बिळं मातीच्या खाली असल्यामुळे त्याला ती बिळं दिसली नाहीत नांगरता नांगरता नांगर त्या बिळावरती केला त्या बिळामध्ये नागाची छोटी छोटी पिल्लं होती त्यांना तो नागराचा फाळ लागला आणि ती लहान असल्यामुळे लगेचच मेली शेतकऱ्यांच्या ते लक्षातही आलं नाही तो आपलं शेत नांगरून निघून गेला शेतकरी गेल्यानंतर काही वेळात नागीन तिथे आली शेत नांगरल्यामुळे तिला तिचं वारूळ दिसत नव्हतं आणि आपली पिल्लही ती आपलं वारूळ शोधू लागली पण तिला तिथे वारूळही दिसलं नाही आणि पिल्लही नाही तिला एका बाजूला नांगर दिसला त्या नांगराला रक्त लागलेलं होतं तेव्हा तिला कळालं की या नांगरामुळे माझी पिल्ल मेली तिच्या मनामध्ये राग आला ज्याप्रमाणे त्या नांगरामुळे शेतकऱ्यांना तिला निर्वंश केलं होतं त्याप्रमाणे तिनं शेतकऱ्यावर निर्वंश करायचं ठरवलं रागातच ती त्या शेतकऱ्याच्या घरी गेली बाळांना लेकी सुनांना शेतकऱ्याला व त्याच्या बायकोला दंश केला त्याबरोबर सर्वजण मरून पडले पुढे तिला असं समजलं की याची एक मुलगी परगावी आहे तिला जाऊन दंश करावा म्हणून ती नागिन निघाली ज्या गावी मुलगी दिली होती त्या ठिकाणी ती आली ती तिच्या घरात शिरली पण तिने समोर जे पाहिले त्यामुळे ती अगदी स्तब्ध झाली त्या मुलीनं पाटावरती नाग नागिन नऊ नाग काढली होती त्यांची ती पूजा करत होती दुधाचा नैवेद्य दाखवत होती लाह्या दुर्वा वगैरे वाहिल्या होत्या मोठ्या आनंदाने पूजा ती करत होती हे पाहून ती नागिन संतुष्ट झाली तिने ते नैवेद्याचे दूध पिले आणि समाधानी झाली चंदनात आनंदाने लोळली शेतकऱ्याची मुलगी प्रार्थना करत होती हे सर्व पाहून त्या नागिनीला आपण केलेल्या कृत्याचे वाईट वाटले तिने विचार केला की ही आपल्याला इतक्या भक्तीने पूजते आहे आपलं व्रत पाळते आहे आणि आपण हिच्या बापाचा निर्वंश केला आहे हे चांगले नाही ती नागिन तिच्यावरती प्रसन्न झाली आणि तिने तिच्या वडिलांच्या पूर्ण कुळाला पुन्हा जिवंत केले नाग पंचमीच्या दिवशी अनंत वासुकी पद्य महापद्य तक्षक कुलीर कर्कट शंख कालिया आणि सिंगल या देवतांची पूजा केली जाते नाग देवतेची पूजा करताना हळद रोळी तांदूळ फुले अर्पण केली जातात कच्च्या दुधात तूप आणि साखर मिसळून नागदेवतेची पूजा करावी त्यानंतर नागदेवतेची आरती करून नागदेवतेचे मनाने ध्यान करावे श्रावण महिन्यातील पहिला आणि महत्त्वाचा सण म्हणजे नागपंचमी नाग या प्राण्याबद्दल आदर व पूज्य भावना समाजात रुजवण्यासाठी हा सण पाळला जाण्याची परंपरा आहे या दिवशी घरोघर नागदेवतेची पूजा करून त्यांना प्रसन्न करण्याची प्रथा आहे वेदकाळापासून चालत आलेला हा सण अत्यंत महत्त्वाचा मानला जातो या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छता आणि नित्य कर्माहून निवृत्त व्हावे आंघोळ करून स्त्रियांनी नवीन वस्त्रे अलंकार धारण करावे पाठावरती हळद चंदनाने नाग नागिन आणि त्यांच्या पिल्लांची चित्रे काढावी त्यांची पूजा करून त्यांना दूध लाह्या आघाडा दुर्वा वाहून त्यांची पूजा करावी नागदेवतांची पूजा करून त्यांना दूध साखर उकडीची पूर्णाची दिंड करून नैवेद्य दाखवावा या सणाला विशेषतः गव्हाची खीर आणि चण्याची डाळ गूळ यापासून बनवलेल्या उकडीच्या पूर्णाची दिंड तयार केली जाते नागपंचमीचे नियम नागपंचमीच्या दिवशी पाळायचे असतात खुरपू नये चिरू नये जमीन खोदू नये नांगरू नये असे काही नियम पाळले की त्या दिवशी तुम्हाला नक्कीच नागदेवतेचा आशीर्वाद प्राप्त करण्यापासून कोणीही वंचित ठेवू शकत नाही ही कहाणी ज्यांनी कुणी ऐकली आहे ही परमपवित्र कहाणी नागदेवतेच्या चरणी समर्पित करते हा पवित्र श्रावण महिन्यात ज्यांनी कुणी ही कथा ऐकली असेल ज्यांनी कुणी श्रवण केली असेल त्यांच्या सर्व काही इच्छा पूर्ण होत आणि स्वामी मौली त्यांच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत हीच स्वामी चरणी प्रार्थना केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते आजचा नागपंचमीचा दिवस तुमच्या सर्वांना शुभ आणि आनंदाचं जाऊ हीच स्वामी चरणी प्रार्थना श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ